माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिव परमात्म्यानं सतीचा त्याग का केला ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. एक वेळेस शिव आणि सती बसले असताना आपण दोघंही सत्संगाला जाऊ असं परमात्मा म्हणाले आणि सतीला कैलास पर्वतावरून घेऊन भूमीवर, कैलासावरून भूमीवर आलेले आहेत. आणि जिथं अगस्त्य ऋषीचा सत्संग होता, ज्यांना कुंभद ऋषी सुद्धा म्हणतात, यांचा सत्संग होता, तिथं दोघंही गेले. सत्संगाच्या मंडपामध्ये प्रवेश केला आणि मध्ये गेल्याबरोबर कुंभद ऋषींनी शिवपरमात्मा होते म्हणून साष्टांग नमस्कार केलेला आहे. सतीला वाटू लागलं, हे तर वक्ता आहे आणि हे आमच्याच पाया पडतात, ह्यांना काही येतं का नाही. संशय आलेला आहे सतीला. संशय जर आला तर व्यासपीठावर बसलेल्या महाराजावर आपला जर विश्वास नसेल तर आपल्याला ते ज्ञान समजत नाही किंवा लक्षात येत नाही, कळत नाही. तसं सतीनं सत्संग करत असताना सतीच्या काहीच लक्षात येत नव्हतं, काही कळना झालं आणि सतीला वाटलं उगीचच इथं मला आणलं, चांगल्या ठिकाणी फिरायला नेलं असतं तर बरं झालं असतं, इथं येण्यापेक्षा मी जळून गेले असते तर बरं झालं असतं, असा विचार मनामध्ये झळकला, येऊन गेला. म्हणून सत्संग करत असताना, पूजन अर्चना करत असताना वाईट विचार येऊ देऊ नयेत. सत्संग करत असताना पत्नीला बरोबर घेऊन जावं. सत्संगाला जाताना पद प्रतिष्ठा हा जो अहंकार मी आहे, मी कुणीतरी मोठा श्रेष्ठ अधिकारी आहे, ह्याचा अभिमान आहे, तो चप्पल सोडते तिथं सोडून सत्संगाला जावं तर ईश्वराच्या ज्ञानाची प्राप्ती होते. सत्संगाला शिव परमात्मा गेले, सतीही गेलेली आहे. सत्संग पूर्ण झाला आणि सती आणि शिव परत येऊ लागले. परत येताना दंडकारण्यामधून परत येऊ लागलेले आहेत. आणि दंडकारण्य म्हणजेच नाशिक ते औंढा ही जी भूमी आहे ती पूर्वी ह्या भूमीमध्ये वस्ती नव्हती, हे दंडकारण्य म्हणून ओळखलं जात होतं. इथून जात असताना दोघं जण चाललेले दिसले आणि त्या दोघांना बघून शिव परमात्म्यानं दोन्ही हात जोडून वंदन केलेलं आहे.
सतीने विचारलं, तुम्ही देवाचे देव महादेव आहात आणि तुम्ही कोणाच्या पाया पडता आणि ही दोघं कोण आहेत? महादेवानं सांगितलं, सती, हे काय सामान्य नाही, तर हे जो गोरेला दिसतो ना गोरा, तो शेष नारायणाचा अवतार आहे, शेष नागाचा अवतार आहे. आणि जो दुसरा सावळ्या कलरचा जो आहे तो विष्णूचा अवतार आहे, असं सतीला महादेवानं सांगितलेलं आहे. सती म्हणू लागली, मग ते रडतात का? शिव म्हणाले, त्यांच्या पत्नी हरवली आहे म्हणून ते रडतात. सतीला संशय आला. सतीला वाटू लागलं, विष्णूचे अवतार जर असतील तर ह्यांना स्वतःची पत्नी कुठं आहे हे माहीत असायला पाहिजे. माहीत जर नसेल तर हे विष्णूचे अवतार कसे? संशय आला. आणि संशय आला की मनामध्ये पाय सुटतात. जेव्हा विश्वास ढळतो, असाच विश्वास सतीचा ढळलेला आहे. महादेवानं सांगितलं, पण सतीच्या चेहऱ्यावर काही त्याच्यात झलक दिसत नाही. तेव्हा महादेव म्हणू लागले, सती, तुझा माझ्या बोलण्यावर विश्वास नाही का? जर माझं बोलणं तुला बरोबर वाटत नसेल किंवा विश्वास नसेल तर तू स्वतः जाऊन ते राम आणि लक्ष्मण जे दोघं आहेत त्यांची तू परीक्षा बघू शकतेस. तुला जशा पद्धतीनं परीक्षा बघायची तशा पद्धतीनं जाऊन तू परीक्षा बघ, राम लक्ष्मण हे अवतारी आहेत का? सती खरंच निघालेली आहे. महादेव म्हणू लागले, सती, भक्ती किंवा ईश्वर हा परीक्षेचा विषय नाही बरं का, प्रतीक्षेचा विषय आहे. परीक्षा घेण्यासाठी ईश्वराची साधना केली तर तुम्ही कितीही दिवस साधना केली तरी तुम्हाला तीळभरही परिचय येणार नाही. ईश्वर हा प्रतीक्षेचा विषय आहे, परीक्षेचा नाही. घ्यायची तर परीक्षा तू जाऊन घे, मी इथं एका वटवृक्षाखाली बसतो, असं महादेवांनी सतीला सांगितलेलं आहे. आणि सती परीक्षा घेण्यासाठी गेली. परीक्षा घेण्यासाठी गेल्यावर तिथं सीतेचं रूप घेतलेलं आहे सतीनं आणि रामप्रभूच्या पुढे चलू लागली. सीता कधीच रामप्रभूच्या पुढे चलत नव्हती, पाठीमागं चलत होती. भक्ताचं रूप घेणं, संताचं वेश घेणं सोपं आहे, पण त्या सद्गुणाचा अंगीकार करणं फार अवघड आहे. सतीनं सीतेचा वेश घेतला आणि श्रीराम प्रभूच्या पुढे चलू लागली. रामप्रभूंनी ओळखलेलं आहे. रामप्रभू त्या सतीला म्हणू लागले, माते, आई, एकट्याच कशा आलात?
आणि देवांना कुठं सोडलं, तू एकटीच का आलीस आई, म्हणून ह्या देवीला तुकाही नाव पडलेलं आहे. हीच तुळजा भवानी माता सांगितली. पुन्हा सतीनं परीक्षा घेऊन श्रीराम प्रभूला ओळखलेलं आहे, विष्णूचेच अवतार आहेत हे म्हणून. निराम प्रभूला सती म्हणू लागली, तुम्ही बघितल्यानंतर महादेवाने तुम्हाला प्रणाम केला. तुम्ही दिसल्याबरोबर महादेवाच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. ह्याचं रहस्य मला काही कळालं नाही, तुम्ही सांगाल का एवढं प्रेम देव तुमच्यावर का करतात? तेव्हा रामप्रभूंनी सांगितलेलं आहे, माते का ते माहीत नाही, परंतु देव माझ्यावर खूप प्रेम करतात आणि मलाही देव खूप आवडतात आणि देवालाही मी खूप आवडतो. एकदा प्रयाग क्षेत्रामध्ये मेळा भरला होता माते, आणि त्या ठिकाणी परमात्म्यानं सर्व देवांना सांगितलं, माझं सर्वस्व मी विष्णूला दिलेलं आहे आणि विष्णूची साधना केल्यानंतर माझी साधना घडेल. मी देवत्व विष्णूला दिलेलं आहे आणि मी सुद्धा विष्णूचा भक्त आहे, दास आहे. विष्णू ही शिवापासूनच निर्मिती झाली असल्या कारणानं आपल्याला सुद्धा बघा तुम्ही, आपला जर मुलगा असेल आणि आपल्यापेक्षा आपला मुलगा श्रेष्ठ जर म्हणलं तर जास्त आनंद होतो. कुणी जर म्हणलं तुमचा मुलगा खूपच तुमच्यापेक्षा सुंदर आहे हो, तुमच्यापेक्षा ज्ञानी आहे हो, तुमच्यापेक्षा सुद्धा तुमचा मुलगा चांगला आहे असं म्हटलं तर माता पित्याला ते आनंद होतो. पण तुम्ही किती चांगले आणि तुमचा मुलगा किती नालायक आहे असं म्हणलं तर आनंद होत नाही. तसंच विष्णू परमात्म्याला श्रेष्ठ म्हणल्यानंतर महादेवाला आनंद झालेला आहे, आनंद होतो असं रामप्रभूंनी सतीला सांगितलेलं आहे. सती परीक्षा घेऊन परत आली. वटवृक्षाखाली परमात्मा बसलेले होते. देवानी विचारलं, महादेवानी, घेतली का परीक्षा सती? सती गप्पच होती. कशी घेतली परीक्षा असं विचारलं तरीही सती काहीच बोलली नाही. मी परीक्षा घेतलीच नाही म्हणू लागली, परंतु खोटं बोललेलं लक्षात येतं. सती गडगडलेली होती. त्यामुळं शिवपरमात्म्यानं आंतरदृष्टीनं बघितलं सतीनं कशी परीक्षा घेतली म्हणून. सीतेचं रूप घेतलेलं महादेवाच्या लक्षात आलं आणि महादेवानं सतीचा त्याग केलेला आहे. सीतेला शिव परमात्मा माते समान मानत होते आणि सीता माता म्हणून माझ्या मातेचं रूप ह्या सतीनं घेतलं म्हणून देवाने त्याचा त्याग केला आहे. कारण सीतेला शिव परमात्मा माता समजत होते.
आकाशवाणी झाली, धन्य आहात प्रभू, सत्यवचनी आहात देवा, प्रतिज्ञा पालक आहात, एवढी मोठी प्रतिज्ञा तुम्ही कशी केली? असं आकाशवाणी झाल्यानंतर सतीनं देवाला विचारलं, महादेवा कोणती प्रतिज्ञा केली? तेव्हा महादेव काहीच बोललेले नाही. सतीनं अंतर्दृष्टीनं बघितलेलं आहे आणि आपला त्याग महादेवानं केला हे सतीला लक्षात आलं. अतिशय दुःख झालं, परंतु वेळ निघून गेलेली होती आणि 87 वर्ष शिवपरमात्म्यानं सतीचा त्याग केलेला आहे. अशा प्रकारे थोड्याशा चुकीमुळे सतीचा त्याग झाला. माझा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.